नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आज आपण पोल्ट्रीविषयी दुसरी कोणती माहिती घेणार आहोत. तर हे कोंबडे आहेत आणि हे मी तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आम्ही बरेचसे कोंबडे इथे मोठे मोठे आहेत इकडे सोडलेले आहेत आणि 4-5 कोंबडे तिकडे राहिलेले होते. आणि त्या जे मोठे कोंबडे होते तर आता खूप लहान पिल्लंसुद्धा एकत्र आलेले आहेत. तर त्यांनी काय केलं होतं की लहान पिल्लांना अगदी खूप पिल्लं आता मरायला लागलेले आहेत, खूप छोटे आहेत आणि काय झालं, पंख जे आहेत ना कोंबड्यांचे ते आता गळायला लागलेले आहेत, कारण ते एकामागे एक पळतात धावतात आणि खूप जास्त प्रमाणामध्ये पंख गळालेले आहेत. अगदी रक्तबंबाळ पिल्लं करून मरतायत, इतके डेंजर आहे. मग आम्ही जे राहिलेले कोंबडे आहेत तर ते पकडण्याचं इथे ठरवलं होतं. तर सकाळी उठल्यानंतर आम्ही लगेच पहिलं जे काम आहे तर ते खूप वेळ आम्ही अगोदर पोल्ट्री बंदच ठेवली होती, कारण आम्हाला आतमध्येच ते पकडायचे होते. पण पक्षी 2000पेक्षा जास्त असल्यामुळे एकावर एक ते चढतात आणि खूप दाबायला लागले आणि मरतील पण. मग आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आणि आम्ही जे आहे तर ते पिल्लं जे मोठे कोंबडे आहेत तर ते आम्ही पकडण्याचा प्रयत्न केला होता. तर आम्ही खूप वेळ कोंबडे जे आहेत ते पकडलेले, साधारण आम्ही 1 तासभर लावलेला होता आणि मी 7 ते 8 कोंबडे जे आहेत मोठे मोठे ते पकडले होते. तर तुम्ही बघू शकता, तर असं त्या बाजूने आर्यन, इकडनं मी आणि हे पलीकडनं आहे. तर तिघं असं ट्रायंगल शेप केल्यानंतर मध्ये जो कोंबडा पकडेल, ज्याच्या जो हाती लागेल ना, तर तो कोंबडा आम्ही पकडणार, ज्याच्या हाती लागेल त्यांनी पकडायचा आहे. तर अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांनी मिळून हा कोंबडा पकडण्याचा जो प्लॅन केलेला होता त्यात आम्ही बरेचसे कोंबडे जे आहेत ते पकडलेले होते. आणि आर्यन इथे खूप आळशी झालेला आहे, कारण आर्यन खूप ॲक्टिव्ह आहे. आता हा कोंबडा पकडण्याच्या वेळेस माझी इतकी फजिती झाली की मी पडलेसुद्धा होते. आणि तुम्ही बघू शकता तर कोंबडा पकडायला खूप रिस्की काम आहे आणि यांना तर खूप जोरात लागलं पण असतं. पलीकडे जे सिमेंटचं केलेलं आहे पूर्ण गेट आहे तर तिथे हे जोरावर पडलेसुद्धा असते. तर खूप जपून हे काम करायचं आहे. पकडल्यानंतर कोंबडे जे आहे तर ते पलीकडे ते छोट्या पोल्ट्रीमध्ये ते सोडून द्यायचे आहे. आणि एक आनंदाची बाब म्हणजे की कोंबडे जे आहेत ते बरेचसे म्हणजे विकले गेले आहेत. फक्त त्या पोल्ट्रीमधले आता 30 कोंबड्यांमधनं पहिले 20 होते, नंतर पुन्हा जे आहेत हे आम्ही टाकले होते आणि आता सध्या सगळं बरेचसे विकून 4च राहिलेले आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही काही कोंबडे जे आहेत आतमध्ये पोल्ट्रीमध्ये घेतले आणि मग पकडले होते. आणि पोल्ट्रीत पकडायला जरा सोपं जातं, तर आम्ही त्यांना आतमध्ये घेतलेलं होतं. तर हा मोठा कोंबडा आहे आणि हा खूप डेंजर कोंबडा आहे. तर हा कोंबडा पकडायच्या वेळेस जे आहेत ना, तर हे साईडनी जे सिमेंटचे कॉन्क्रीटचे जे आहे तर त्यावरती जोरावरती पडले असते. तर मग आम्ही काय केलं की हे कोंबडा आतमध्येच घ्यायचं ठरवलं होतं. तर अशा पद्धतीने कोंबड्यांचं काम खूप रिस्की आहे, खूप जपून करायचं असतं. आणि यांना मी खूप वेळा सांगत होते की आपण जे कोंबड्या आहेत तर हे आतमध्येच घालून पोल्ट्रीमध्ये घालूनच पकडूया. तर अशा पद्धतीने नंतर आम्ही ते आतमध्ये घातले आणि मग पकडले. तर खूप छान वाटतं पकडायला पण हे ह्या कडेने जे सिमेंटचं आहे तर त्या कॉर्नरवर पडायची भीती होती आणि अगदी ते त्यांना लागलं नाही नशीब. आणि खूप वेळा काय होतं की कोंबड्यांचं जे आहे ना तर मारामारी खूप होतात आणि मरझड खूप होते, त्यामुळे म्हणून आम्ही हा निर्णय घेतला होता की आपण जे पिल्लं आहेत आता हे यापासून मोठे मोठे कोंबडे वेगळे करायचे आहे. तर अशा पद्धतीने मोठे कोंबडे आम्ही कोंबडे जे छोटे पिल्लं होते ना, अगदी 20-25 पिल्लं जे आहेत तर 2 दिवसामध्ये मेलेले आहेत. आणि यांनी काय केलं होतं की मी तुम्हाला एक व्हिडिओ देखील दाखवणार आहे. आता लगेच माझ्याकडे तो व्हिडिओ नाही आहे, कारण जेव्हा मी पोल्ट्रीत अंडे वगैरे गोळा करायला जाते ना, तर कसे पिल्लं तोडलेले असतात आणि कसे मारलेले असतात, हे कोंबड्यांनीच हे कोंबडे कसे मारलेले असतात, खूप पिल्लं असे निघत असतात. तर अशा पद्धतीने आधी तिने शूटिंग केलेली आहे आणि मोबाईल तिने व्यवस्थित ते पकडलेला नाही आहे, तर शूट काय करत होती ते तिचं तिलाच कळत नाही आहे. तर <laughs> असा व्हिडिओ जो आहे निघलेला आहे, हरकत नाही आहे. तर मोठे कोंबडे आणि जे मध्यम साईजचे कोंबडे आहेत तर ते एकत्र ठेवायचेच नाही आहे, असं इथे आमचा निर्णय झालेला आहे. आणि मोठे जे कोंबडे आहेत तर ते छोट्या कोंबड्यांना हार्म करतात खूप जास्त प्रमाणामध्ये. तर त्यामुळे आम्ही पूर्व राहिलेले जे कोंबडे आहेत ते सुद्धा आम्ही तिकडे शिफ्ट केले आहेत. तरी देखील 5-6 कोंबड्या आहेत अजून राहिलेले आहेत आणि ते अजिबात हाती लागत नव्हते. तर ह्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.